लाडक्या बहिणीला महिन्याला 1500 रुपये, मग इतकी कागदपत्रे कशाला? बहीण सक्की आहे की सावत्र? मुख्यमंत्र्यांना बहिणींचा सवाल. आधार कार्ड पाहून लाडक्या बहिणींचे निवडणुकीत मतदान करून घेतले जाते. तशाच प्रकारे आधार कार्ड पाहून 1500 रुपये मिळावे, बाकी उत्पन्नाच्या दाखल्याची पूर्तता हरकत नाही. इतर माहितीसाठी फॉर्म भरून घ्या, पण आधार कार्ड आवश्यक मानले जाते. त्याच्या आधारेच योजना राबवून बहिणीला सक्की बहीण समजून सन्मानाने अनुदान देण्यात यावे. पीक विम्यासाठी अतिरिक्त रक्कम मागाल तर कारवाईचा इशारा. कपभर चहापेक्षाही स्वस्त, 1.5 लाख शेतकऱ्यांनी काढला विमा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये कुठल्या तालुक्यात आतापर्यंत किती अर्ज करण्यात आलेले आहे याची सविस्तर आकडेवारी तुम्ही इथे बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची सुद्धा बातमी कव्हर करू. आणि अशा महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तुम्ही तुमचे वीज बिल चेक केले का? 30% झाली वाढ, ग्राहकांना आर्थिक भुर्दंड, दरवाढ मागे घेण्याची शासनाकडे मागणी. श्रेणी बदलताच दर वाढतो, तर कुठल्या श्रेणीसाठी किती दरवाढ झाली याची सविस्तर माहिती तुम्ही इथे बघू शकता. जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा, जबाबदारीनुसार कामे करण्याचे निर्देश. लेकलाडकी योजनेत हायगई नको. सकाळी 9 वाजेच्या अगोदर शाळा भरवली तर होणार कारवाई, शिक्षण विभागाचा इशारा, शासन निर्णयाचे उल्लंघन पडणार महागात. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, मेहकरमध्ये संभाजी ब्रिगेडचा रास्ता रोको. कर्जमाफी तसेच पीक विमा संदर्भात तहसीलदारांना निवेदन. मागण्याची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन. लाडक्या बहिणींमुळे पतिदेवांना सहन करावे लागत आहेत हेलपाटे. सासरी चकरा, अनेकांचे दस्तावेज तयार करण्यासाठी धावपळ. टोमॅटोला महागाईची लाली, तुटवड्यामुळे भाव वाढले. मुंबईत किरकोळ बाजारात दर 90 रुपयांवर. राज्यातील बाजार समितीमधील आवक व प्रति किलो बाजारभाव तुम्ही इथे बघू शकता. दर वर्षाला 50 लाख नोकऱ्या तयार करा, पंतप्रधानांची सर्व कॅबिनेट मंत्र्यांना सूचना. वेगवेगळ्या विषयांवर कॅबिनेट समित्या. कृषी प्रवेशाचे वेळापत्रक जाहीर, 15 जुलैपर्यंत करता येणार ऑनलाईन अर्ज, पहिली यादी 27 जुलैला. 15 जुलैला अंतिम मुदत, कृषी विभागाकडे आव्हान, 10 दिवसामध्ये 3 लाख हेक्टरचा पीक विमा काढणार कसा? आधार कार्ड व सातबारा उतार्यावरील किरकोळ बदल ग्राह्य, नावात अल्प बदल तरी पीक विमा अर्ज स्वीकृत. रिमझिम पावसाने पिकांना जीवनदान, शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. बाळापूर तालुक्यामध्ये 54,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी आटोपली. महिलांना महिन्याला 1,500, तुम्ही ऑनलाईन अर्ज केला का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ. तुम्हाला सुद्धा तुमच्या मोबाईलवरून अर्ज करायचा असेल तर याची सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर भेटून जाईल. तर Description मध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे, जॉईन करून घ्या. पीक विम्यासाठी शेतकऱ्यांचे 2.12 लाख अर्ज, 1.56 लाख हेक्टर क्षेत्र विम्याखाली अर्जासाठी आता उरले केवळ 10 दिवस. 6 लाख कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळणार 191 कोटी, गतवर्षी 3,83,000 हेक्टरवर कपाशी.
2 हेक्टरपर्यंत मदत. राज्य सरकारच्या घोषणेनुसार कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरपर्यंत मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे ज्या शेतकऱ्यांनी 5 एकरवर कापूस लावला होता त्यांना 10,000 रुपये मिळणार आहे. तसेच 1 हेक्टरवर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना 5,000 रुपये मदत मिळणार आहे. शेतकऱ्यांनो, पीक स्पर्धेत भाग घ्या आणि 50,000चे बक्षीस मिळवा. कृषी उत्पादनामध्ये भर घालण्यासाठीचा उपक्रम, 11 पिकांचे आहे स्पर्धेत समावेश. कमी पगारामध्ये कसे जगायचे साहेब, किराणा खोली भाड्यालाही पुरत नाही. आपला दवाखाना शहरी आरोग्यवर्धिनी केंद्रातील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या व्यथा. पेरणी झाली तरी अनुदान मिळेना, बोरीसह झरी शिवारातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा. KYC करून सुद्धा 5 महिने झाले अनुदान पडलेच नाही. अंगणवाडीमध्ये निकृष्ट आहार, गरोदर मातांमध्ये नाराजी. वसमत तालुक्यातील प्रकार, जनावरांना घातला जात आहे आहार. शेतकऱ्यांना मुबलक पावसाची प्रतीक्षा. जालना जिल्ह्यामध्ये 89% पेरण्या पूर्ण, यंदा सोयाबीनचा पेरा मात्र घटला. गतवर्षीचा खरीप हंगाम 62% शेतकऱ्यांच्या आशा हवेतच, 3.25 लाख खातेदारांची केली अग्रिमच्या 226 कोटींवर बोळवण. महावितरणचा शेकडो ग्राहकांना झटका, मीटर रिडिंग न घेताच वीज ग्राहकांना सरासरी बिल. सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी, 6 वर्षांपासून शेतकरी कर्जमाफीच्या प्रतीक्षेत. महात्मा फुले शेतकरी सन्मान कर्जमाफी योजना. 32,000 शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळालेच नाही, तसेच 12,500 शेतकरी ठरले अपात्र. अण्णासाहेब पाटील महामंडळ धाराशिव येथील आढावा बैठकीत बाब उजेडात. महामंडळ देते 12% व्याज परतावा, बँक आकारत आहेत 13 ते 14%. 5,000 रुपयांचे अनुदान तटपुंजे, सोया डीओसीची आयात थांबवा, कैलास पाटील यांनी विधानसभा अधिवेशनात वेधले लक्ष. राज्य सरकारने हेक्टरी 5,000 रुपये सोयाबीनला अनुदान जाहीर केले आहे. मात्र सोयाबीनचा 4,500चा दर पाहता हे अनुदान तटपुंजे आहे. केवळ 1 क्विंटलची मदत केली जात आहे. 11,000 रुपये दर गेला होता तेव्हा सोयाबीन डीओसी आयात केली गेली, त्यामुळे दर पडले. किमान आता तरी केंद्राला सांगून ही आयात थांबवा, अशी मागणी आमदार कैलास पाटील यांनी बुधवारी अधिवेशनात केली. कृषी पंपासाठी आता मिळणार मोफत वीज, थकबाकीचे काय? भूम तालुक्यातील 13,487 शेतकऱ्यांना होणार फायदा. पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने विविध योजना जाहीर केल्या. यामध्ये 7.5 HP क्षमतेच्या कृषी पंपांना मोफत विद्युत पुरवठा देण्याची महत्त्वपूर्ण घोषणा यामध्ये करण्यात आली आहे. मुद्रा लोन योजना शासनाच्या धोरणाला फासला हरताळ. वर्षभरात 351 जणांनी बुडवले मुद्राचे 20 कोटी. KYC अभावी 1 कोटी 61 लाखांचे अनुदान पडून सततचा पाऊस, 5,000 शेतकरी अनुदानासाठी पुढे येईना. या सर्व शेतकऱ्यांना KYC नंतरच अनुदान मिळेल. पटू लागले महत्त्व, 2,830 मेट्रिक टन युरियाची होणार बचत. यंदाच्या खरीप हंगामात 70,000 नॅनो युरिया बॉटल 51,000ची वाढली डिमांड. 31 जुलैपर्यंत अर्ज सादर करण्याची संधी, मधमाशी पालन करा आणि 50% अनुदान मिळवा. लहान वयामध्ये नजर कमजोर, मोठ्या अक्षरांचे पुस्तक मिळणार मोफत. जीवनसत्वाची कमतरता व मुलांमध्ये मोबाईलच्या वाढलेल्या वापराचा फटका. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या व अधिक माहितीसाठी आपला Description मध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या.